कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धन तालुक्यात 1542 गौराईचे आगमन. भाद्रपद शुद्ध पक्षात चतुर्थीच्या मुहूर्तावर गणरायाचे आगमन झाल्यानंतर अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन संपन्न होते. श्रीवर्धन तालुक्यात मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा होत आहे. वाजत गाजत गणरायाचे आगमन झाले असून संपूर्ण तालुक्यात 1542 गौराईचे आगमन होऊन स्थानापन्न होणार आहेत. गणेशोत्सवात येणारा गौरी उत्सव हा पारंपरिक सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. गौरीला महालक्ष्मी म्हणतात आणि तिची पूजा घराघरात आपल्या कुलाचाराप्रमाणे पारंपरिक रीतींनी केली जाते. गौरी ही शिवाची शक्ती आणि गणेशाची आई मानली जाते. ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा होण्यामुळे तिला ज्येष्ठा गौरी असेही संबोधले जाते. गौरी आगमन हा भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा सोहळा आहे. गौराईचे आगमन घराघरात सुखसमृद्धी आणि एकात्मतेचा संदेश घेऊन येते. गौराईची पावले घरात चैतन्य घेऊन येतात. गौरी उत्सवाचा पहिला दिवस म्हणजे गौरी आवाहन. या दिवशी गौरीला घरात बसवून तिच्या आगमनाचे स्वागत केले जाते. दुसऱ्या दिवशी गौरीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तिसऱ्या दिवशी 5-7 दिवसांच्या गणरायासोबत गौरी विसर्जन केले जाते. तालुक्यात गणेश उत्सवात गावोगावी भजन, बैठक नृत्य, झाकडी नृत्याने गणरायासमोर जागरण केले जात आहे. बच्चे कंपनीसह महिला वर्ग, वयोवृद्ध माणसे देखील मोठ्या उत्साहात सहभागी झाल्याचे पाहायला मिळत आहे. सोशल मीडियाचा ट्रेंड सगळीकडे असल्याने सर्व मंडळी मनोरंजनाचे विविध रील्स तयार करून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करून प्रसारित करताना दिसत आहेत. केके न्यूजसाठी प्रतिनिधी विजयगिरी, श्रीवर्धन. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.